श्री स्वामी समर्थ. ऐका ना, तुमच्या इकडे याला काय म्हणतात? आमच्याकडे याला वडा म्हणतो, वडे, वडा. आता हे कोई कुठं कुठं ना याला सांडगे पण म्हणतात, पण आमच्याकडं वडाच म्हणतात. मिक्स डाळीचा वडा एकदम कुरकुरीत होतो, छान नाही का ना. रसासोबत आम्ही हेच वडा खातो. त्यासाठी ना सगळ्या रेसिपी दाखवते मी तुम्हाला, पूर्ण दाखवते. डाळी भिजवल्यापासून तर पूर्ण वडा वाळून भरेपर्यंत सगळी रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग अगोदर आपण कृती बघूया. मी 1 किलो डाळ घेतली हरभऱ्याची, चना डाळ. ती थोडीशी ठेवली कारण की माझी आई आई ना थोडीशी कमी म्हणजे 3 पावशेरच टाकती, पण मी आता थोडीशी ठेवली. आता याला ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. आता ही रात्रीची प्रोसेस आहे. एकदम 11 11:30 वाजता झाले रात्रीच्या भिजायला टाकायची, म्हणजे डाळ व्यवस्थित सगळी फुगून रात्रभर ना मस्त 7-8 घंटे डाळ भिजल अशी टाकायची, म्हणजे डाळ ना पूर्ण पाणी पेती आणि एकदम कुरकुरीत वडा होतो आणि वर्ष 2 वर्ष काही होत नाही, इतका टिकतो. हे बघा, मी दोन्ही डाळी ना धुवून घेतल्यात. 1 किलो डाळ मुगाची घेतली आणि 1 किलो हरभऱ्याची घेतली. तर हरभऱ्याची 1 किलो डाळीमध्ये थोडीशी काढून घेतली, म्हणजे हे केलं. आता सकाळची प्रोसेस आहे ही. सकाळी ना उठले ना समजा 7 वाजता, 6 6:30 वाजता, तर हे बघा आपल्या व्यवस्थित डाळी एकदम फुगल्या, टम्म झाल्या, पाण्याच्या पण वरती आल्या दोन्ही पण. हे बघा, तुरी मुगाची पण आणि हरभऱ्याची पण एकदम टमटम फुगून झाल्या. आता यांना काय करायचं, एका जाळीमध्ये चाळणीमध्ये काढून घ्यायच्या, म्हणजे याचे सगळं पाणी काढून नाही का ना सगळ्या ड्राय करून घ्यायच्या. हे बघा, एकदम व्यवस्थित काढून घ्यायच्या सगळ्या याच्यामध्ये. हे बघा, एका ताटामध्ये मी काढून घेतल्या सगळ्या डाळी गाळून. हे बघा, भरपूर डबलनी फुगती ही डाळ. 1 किलो डाळ असेल ना तर कंप्लीट 2 किलो होती, एवढी फुगती. आता तशीच हरभऱ्याची पण काढून घ्यायची, दोन्ही डाळी नाही का ना काढून पाणी पूर्ण पाणी काढून घ्यायचं. हे बघा, आता त्याच्यामध्ये काय काय टाकायचं आपल्याला. एक वाटी भरून लसण घेतलं आहे मी, मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि मिरे, फक्त मिऱ्या, लवंगा नाही, मिरे घेतलेत. आता 20-25 मिरे घ्यायचे, मिऱ्याचा जास्त भडका नाही करायचा. कोथिंबीर आणि लाल तिखट. आता मी एका जारमध्ये ना लसण टाकून घेतला आहे, 10 15 20 म्हणजे 20-25 जिरं टाकून घेतलेत आणि कोथिंबीर टाकून ना याला बारीक पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक पेस्ट. हे बघा, बारीक पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट ना एका प्लेटीमध्ये काढून घ्या.
म्हणजे काय होतं आपल्याला आता पुढच्या डाळी पण ना मिक्सरमधूनच काढून घ्यायच्या. आता पहिल्या गावाकडल्या बायकांना पाट्या वरोट्याने वाटून घ्यायच्या, पण आता पाटा वरवंटा काही एवढं शक्य नाही आणि इथं माझ्याकडे जास्त सामान पण नाही आहे, त्यामुळं माझ्याकडे जे आहे का मी त्यातच दाखवते. हे बघा, आता मी बारीक डाळ काढून घेतली. एकदम 5 मिनटामध्ये फिरून घेतलं ना तर लवकर डाळ निघते. आणि मुगाची डाळ खूप लवकर वाटल्या जाते, पण हरभऱ्याची डाळीलाच थोडंसं उशीर लागतो. आता एक मोठं पातेलं घेतलं आहे मी, त्यावर चाळणी घेतली. आता चाळणी पुरण चाळणी नाही घ्यायची, आपण गहू वगैरे चाळतो का ती चाळणी घ्यायची. म्हणजे काय ठोक्कर चाळणी आहे, पुरण चाळणीने खूप बारीक आणि इतकं बारीक पण नको आपल्याला, कारण की भरड्या असा थोड्याशा कण्या कण्या राहिल्या पाहिजे. अशाने मी नाही का ना आपली गहू चाळायची चाळणी घेतली आणि त्याच्यावरमध्ये ना ती डाळ आपण वाटली होती का ते पेस्ट टाकून ना त्याला चोळून घेतलं, म्हणजे खाली गळण असं, म्हणजे डाळ बीळ काही राहिलं ना थोडंफार तर ते ना वरतीच राहतं, खाली फक्त आपल्याला एकदम व्यवस्थित हे भेटतं. हे बघा, सगळी डाळी ना वरच्या राहिली की ती डबल तीच डाळ टाकून घ्यायची आणि वाटून घ्यायचं. आता बघा हरभऱ्याची डाळ, आता हरभऱ्याच्या डाळला थोडा उशीर लागतो बरं का फिरवायला, कारण की त्या ना जरा मोठी डाळ असते ना त्यामुळं, आणि त्याच्या ना डाळी डाळी राहतात, कण्या कण्या राहतात, त्यामुळं ना हिला तर खरंच गाळून घ्यावंच लागतं. हे बघा, आता पुरणासारखं आपण जसं चोळतो का तसं पूर्ण गाळून घ्या. आता चमच्यानी किंवा हाताने गाळलं तरी चालते. बघा, सगळी डाळ मी व्यवस्थित गाळून सगळी काढून घेतली, एकदम व्यवस्थित कण्या कण्यासारखी झाली. आता ह्या वड्याला ना दोन प्रकारे करतात, भरड्याचा वडा आणि वाटून वडा. आता आपण वाटून वड्याचं बघतोय. आता जी आपण हे कोथिंबीर आणि याची पेस्ट काढली होती का जिऱ्याची, ती टाकून घेतली, लाल तिखट टाकून घेतलं. आता चवीनुसार तुम्हाला जेवढं लागेल ना तेवढं टाकून घ्या. माझी जराशी भुरकी तिखट असल्यामुळे मी थोडीशी कशी टाकली आणि मीठ टाकलं. आता याला ना व्यवस्थित सगळीकडं लागन असं मिक्स करून घ्या. याला चमचा बिमच्याने व्यवस्थित लागत नाही म्हणून मी हातानेच फेटून घेतलं आहे सगळं. हे बघा, सगळं व्यवस्थित फेटून घेतलं आहे, सगळं लागलं. आता छान कलर आला, हळद बिळद टाकायची काही गरज नाही, यानेच कलर छान येतो आणि वर्ष 2 वर्ष काहीच होत नाही वड्याला, एकदम व्यवस्थित राहतो, खूप छान लागतो बरं हा. याला मसाले, काळ्या मसाल्याचा वडा किंवा सुका मसाला, सुका आपण वडा करतो का तो पण खूप छान लागतो. मी नक्की तुम्हाला दाखवन कसा केलं, कसा करते तर. आता एक पन्नी घेतली मी, रात्रीच काय केलं, पन्न्या होत्या माझ्याकडे छोट्या छोट्या, तर त्या रात्रीच धुवून ठेवल्या होत्या, रात्रीच घासून मस्त व्यवस्थित वाळू घातल्या. आता गच्चीवर ना डायरेक्ट पन्नी टाकून घेतली, काही तेल बिल लावायची काही गरज नाही, नुसती पन्नी टाकून घ्यायची आणि त्यावर ना आता हे हातात घ्यायचा आणि वडे तोडायचे. आता आमच्याकडं लग्नाला याला वडे तोडायला म्हणतात, खूप फेमस आहे आमच्याकडं वडा. लग्नासाठी ना पहिली वस्तू जरी काही करायची असेल तर आम्ही वडा करतो.
हे बघा व्यवस्थित आता सगळे बारीक बारीक हाताने ना असं पाच पाच बोटाने असे टाकून घ्यायचे, एक सारखे टाकत चालायचं, पटपट होतं. एक एक थोडीशी प्रोसेस आहे लांब, कारण की याला टाकायला खूप पेशन्स लागतं. पण आता काहीतरी खायचं चांगलं, हे वर्ष 2 वर्ष टिकायचं मला थोडीफार मेहनत करावंच लागते. हे बघा एक बाजू मी सगळीकडून टाकून घेतलं आहे, एक सारखे वडे टाकून घ्यायचे आपले. हे बघा असे वडे टाकत चालायचं, अशी थोडी जागाही थोडीशी कमीच लागते, असे जवळ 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 टाकून घ्यायचे, म्हणजे काही जास्त जागा लागत नाही, एकाच पन्नीवर काम होतं. हे बघा सगळे वडे मी व्यवस्थित टाकून घेतले. आता बघा सगळा वडा आपण टाकून घेतला, एक सारखा टाकून घ्यायचा. ते बघा इकडले वडे होते का, हे माझ्या छोट्या नमुने टाकू लागला होता, तर कुंकडली कुंकड टाकले, म्हणलं नको टाकू रे बाबा, माझं काम मीच करते. हे बघा सगळं वडा टाकून घेतला. आता संध्याकाळी 4च्या वाजता आहे, 4 ते 5 वाजता ना सगळं वाळून वाळून जातो, काही पन्नीला काही चिटकत वगैरे नाही. हे बघा नुसता हाताने आपण लोटला ना तर सगळा निघून जातो. हे बघा सगळे वडे वाळले. आता त्याच पन्नीमध्ये मी काय केलं, पन्नी सगळीकडून दुमथून ना त्यातच आता अजून एक दिवस ऊन द्यायचं याला, म्हणजे व्यवस्थित वाळून ना खडखडीत होतो एकदम. हे केलं तर आता हा बघा दुसऱ्या दिवशी ना एकदम खडखडीत झाला आहे. आणि आता आपण नाही का ना डब्यामध्ये ना भरून घेतोय, एक स्टीलचा डब्बा घेतला आहे मी, त्यामध्ये ना भरून ठेवायचं, म्हणजे 2 वर्ष का बघायचं काम नाही. हे बघा व्यवस्थित खडखडीत वाळला, खूप छान लागतो. मी नक्की तुम्हाला याची भाजीची रेसिपी दाखवल. तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा की खूप मेहनत करावं लागते.